Garnier Bright Complete Vitamin C Serum हे कसं यूज करायचं आहे? हे डे सिरम आहे. गार्नियरचं ब्राईट कम्प्लीट डे सिरम आहे. Vitamin C serum. Vitamin C आपल्या फेसवर काय वर्क करत असते आणि व्हिटॅमिन सीचे काय फायदे असते, हे आपल्या स्किनवर सूट होते किंवा नाही होत, किंवा हे कोणत्या स्किन टोनसाठी परफेक्ट आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हाय, मी पल्लवी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. आज आहे Garnier Bright Complete Vitamin C Serum. Vitamin C काय करते? व्हिटॅमिन सी याचं वर्क आहे जे उन्हाचा काळपटपणा किंवा टॅन असते ते कमी करण्याचं काम व्हिटॅमिन सी करत असते. ॲक्ने पिंपल्सचे डाग कमी करण्याचं काम व्हिटॅमिन सी करत असते. आपल्या स्किनवर जो आपली स्किन जी काळवटलेली असते किंवा काळपट झालेली असते ते कमी करण्याचं काम व्हिटॅमिन सी करत असते. म्हणजे आपली स्किन ब्राईट करण्याचं काम व्हिटॅमिन सी करत असते. आपल्या स्किनवर जे ॲक्ने पिंपल्सचे डागं असतात किंवा कोणते छोटे मोठे डाग असतात ते कमी करण्याचं काम व्हिटॅमिन सी करत असते. Garnier Bright Complete Vitamin C Serum म्हणजे हे आहे गार्नियरचं vitamin C serum, Bright Complete Vitamin C Serum. या कंपनीचा क्लेम आहे की तीन दिवसात आपल्या स्किनला एक ब्राईट लुक देते आणि आपल्या स्किनवरचे डाग वगैरे कमी करते, असा ह्या कंपनीचा क्लेम आहे. Garnier Bright Complete C Serum thirty X vitamin C serum आहे. यात किती पर्सेंट व्हिटॅमिन सी दिलेलं आहे यात दिलेलं नाही, म्हणजे किती पर्सेंट किती टक्क्यात व्हिटॅमिन सी आहे हे दिलेलं नाही. Thirty X vitamin C serum दिलेलं आहे. यात जे इन्ग्रेडियंट असते ना ते आपल्याला जे दिलेलं असते ते कधीही वाचून आपल्याला कोणतंही परचेस करायचं असते. छोटंसुद्धा मिळते नाईंटी नाईनमध्ये नवीन जे आलेलं आहे ते सुद्धा आपण घेऊन पॅच टेस्ट करू शकतो. कारण काय असते, सर्वांची स्किन टोन ही वेगवेगळी असते आणि स्किन टोननुसार आपल्या फेसवरती काय सूट होते किंवा काय सूट होत नाही हे मी सांगू शकत नाही. आता ही मी पूर्ण बॉटल यूज केली आहे. याचा क्लेम आहे की तीन दिवसात आपली स्किन ब्राईट आणि आपल्या स्किनवरचे डाग वगैरे कमी करण्यास हे सिरम मदत करत असते. पण माझ्या मते तीन दिवसात मदत करत नाही, कारण हे ट्रान्सपरंट बॉटल आहे. मी पूर्ण यूज केलेली आहे, तीन दिवसात होत नाही. त्यासाठी आपल्याला ना काही दिवस दोन तीन महिने यूज करून बघावं लागते, त्यानंतरच आपल्याला याचे फायदे आणि नुकसान समजत असतात. ही पूर्ण बॉटल मी यूज केलेली आहे, म्हणजे पूर्ण सी सेरम सी सिरम मी यूज केलेला आहे, कारण आपल्या स्किन केअरमध्ये व्हिटॅमिन सी असणं खूप आवश्यक असते.
व्हिटॅमिन सीचे भरपूर असे फायदे होत असतात. पण ही सी व्हिटॅमिन सी सर्व स्किन टोनवर सूट होते किंवा नाही होत ते स्वतः पॅच टेस्ट करून बघावं लागते. कारण मा मला सूट झालं ते तुम्हाला सूट होईल असं नसते, कारण माझी स्किन टोन वेगळी आहे, तुमची स्किन टोन वेगळी असते. म्हणून स्किन टोननुसारच आपल्याला कोणतंही पॅच टेस्ट करून बघावं लागते. काही दिवस यूज करून बघावं लागते, सात आठ दिवस आठ दिवस तर यूज करून बघितल्यानंतरच आपल्याला समजत असते की आपल्या स्किनवर हे सूट होते किंवा नाही होत. म्हणजे कोणतेही कॉस्मेटिक घ्या, क्रीम घ्या, सीरम घ्या, काही घ्या, पॅच टेस्ट करणं खूप महत्त्वाचं असते. कारण पॅच टेस्ट केल्याशिवाय आपल्याला समजत नाही की आपल्या स्किनवर सूट होते किंवा नाही होत. हे आहे गार्नियर ब्राईट कम्प्लीटचं डे सिरम. म्हणजे आपल्याला डेला यूज करायचं, नाईटला नाही. नाईटलासुद्धा आपण यूज करू शकतो आणि डेलासुद्धा यूज करू शकतो. असं काही बंधनकारक नाही की डे सिरम आहे तर डेलाच यूज करायचं. पण याचं नाईट सिरमसुद्धा अवेलेबल आहे. डे सिरम वेगळं आहे आणि नाईट सिरम वेगळं आहे. हे डे सिरम आहे आणि डेला जर यूज करायचं असलं तर आपल्याला सनस्क्रीन लावावी लागेल. बाहेर निघताना उन्हात वगैरे जेव्हा आपण निघतो त्यावेळेस आपल्याला सनस्क्रीन यूज करावी लागेल. ह्या बॉटलची पॅकेजिंग ह्या प्रकारे असते, ट्रान्सपरंट बॉटलमध्ये. याचा कार्डबोर्ड बॉक्स माझ्याकडे नाही, कारण ही मी पूर्ण सिरम यूज केलेला आहे आणि त्यानंतर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर कर करत आहे. पूर्ण सिरम मी यूज करून घेतलेलं आहे. हे यूज कसं करायचं, आपल्याला डेला यूज करायचं असेल असेल किंवा आपल्याला जर नाईटला यूज करायचं असेल तरीही चालेल, पण नाईट सिरम हे वेगळं आहे, हे डे सिरम आहे. पण जर डेला यूज करा किंवा नाईटला यूज करा, फेस वॉश करून हे सिरम यूज करायचं आहे. कोणतीही स्किन केअर करा पण फेस वॉश मात्र नक्की करा. फेस वॉश केल्यानंतरही आपल्या स्किनवर असं लावून घ्यायचं आहे तीन तीन चार ड्रॉप्स आणि झट म्हणजे पटकन ॲब्झॉर्ब होत असते, पटकन आपल्या स्किनवर हे ॲब्झॉर्ब होते आणि छानपैकी लुक देत असते. यूज करून बघा. यूज करण्याच्या आधी पॅच टेस्ट करा. छोटं सिरम नाईंटी नाईनमध्ये सुद्धा डे सिरम मिळत असते गार्नियरचं, ते पॅच टेस्ट करा आणि पॅ आपल्याला जर सूट होत असेल तर आपण आरामात यूज करू शकतो आणि त्याचे फायदेसुद्धा आपल्याला दिसते. पण स्वतः यूज केल्यानंतरच त्याचे फायदे किंवा नुकसान आपल्याला दिसत असतात, कारण स्किन टोननुसार सर्वांची स्किन वेगळी असते आणि स्किननुसारच फायदे आणि नुकसान दिसते. त्यासाठी यूज करून बघा कसं आहे ते मा कसं आहे ते तुम्हाला समजेल, त्याच्यानंतरच समजेल की हे सिरम आपल्या स्किनवर यूज करायचं किंवा नाही. आणि व्हिटॅमिन सी हे आपल्याला स्किन केअरमध्ये ठेवणं खूप आवश्यक आहे, कारण व्हिटॅमिन सीचे भरपूर फायदे असतात. त्यासाठी जर आपण व्हिटॅमिन सी आपल्या स्किन केअरमध्ये ठेवलं ना तर आपली स्किन पण ताजी आणि छान दिसेल, क्लीन अँड क्लिअर दिसण्यात मदत होईल.
आपल्या स्किनवरचे छोटे मोठे डागसुद्धा कमी करण्यास मदत करत असते व्हिटॅमिन सी. उन्हाचं टॅन, काळपटपणा, भरपूरसे असे फायदे असतात व्हिटॅमिन सीचे. म्हणून आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये व्हिटॅमिन सी नक्की ठेवा. सिरमसुद्धा खूप छान असते. नाईटला फुल नाईट रेस्ट मिळत असते, आपली स्किन रिपेअर होत असते आणि नाईटलाच आपली स्किन रिपेअर होत असते, म्हणून त्यासाठी आपण नाईट सिरमसुद्धा यूज करू शकतो. चला, जर माझा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल आणि यातलं काहीतरी समजलं असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.